जमलेले ग्रामस्थ, परत गुणाजी गवस, रामदेव गवस, मुकुंद गवस हे आमचे सिनियर, तसेच हे आमच्या वार्ताहर आणि जिथं आम्हाला प्रत्येक माणसाचे सहकार्य त्या प्रत्येक ग्रामस्थाचं. आज जर विचार केला तर डोंगरपाल हे गोव्याच्या सीमेवर आहे आणि गोव्याला जिथं आमचे जवळजवळ गावातील लोक पंचवीस तीस लोक गावातील गोव्याला जातात आणि त्यांनी जाताना रस्ता असा आहे, तिथं जाताना रात्रपाळी असते, दिवसपाळी असते आणि केव्हा यावं लागतं. दुसरं म्हणजे हे डोंगरपाल गाव डोंगर म्हटलं की डोंगरातच आहे, तिथं हिंस्र प्राणी आहे, वाघ आहे, गवेरेडे आहेत, परत हे आहे, सांबर आहे आणि डुकर आहे. आणि ही रस्ता केव्हा जंगलातले असल्या कारणानं तर रस्त्यावर येतात. जर रात्रीचा एकदा वेळ कोणतरी येतो, रात्रीचा दोन अडीच वाजेपर्यंत येतो आणि दोन अडीच वाजेपर्यंत ते जनावर जर दिसलं तर त्यावेळी तो पळून जायला सुद्धा चान्स नाही, कारण का रस्ता कडू असला तर गाडी फास्ट मारू शकत नाही. एक जनावर जर बाजून जाईल तर हा बिचारा ऍक्सिडेंट होऊन जाणार, ही परिस्थिती आहे. आज माझ्या लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही निवडून दिले असतात. इलेक्शन कमिशन आम्ही एकच सांगू शकतो, लोकप्रतिनिधीचं काम असतं प्रत्येक वेळी गावच्या लोकांना गावच्या समाजात तुम्हाला आठवण नाही करणार, तुमचं काम असतं. मग तो जिल्हा तालुका असू दे, जिल्हा असू दे, राज्य असू दे, क्षेत्र असू दे, हे प्रत्येकाचं काम असतं. आणि मला दुर्दैवाने असं सांगावं लागतंय, आज आमच्या देशाला पंतप्रधान झाले नरेंद्र मोदी सारखे, आमचं एवढं भाग्य आहे की त्या जगाला त्याचं नाव आहे, पण त्याच्या नावाचं ग्राम पंतप्रधान सडक योजनेची आज दुर्लक्ष दुर्दशा झाली, त्याला कारण कोण? आणि जे ऑफिसर येऊन इथं आम्हाला प्रत्येक वेळी त्यांनी आश्वासन दिले, ते आश्वासन कसे घ्या दिले, कोणत्या आधारावर दिले तुम्ही ते? मग ते आश्वासन त्यांनी पुरी का नाही केली? मग याच्यामध्ये कुठं खोट आहे? मग राजकारणी लोक करतात तर तुमची चूक आहे तर तुम्ही विचार करा. आम्हाला आश्वासन देऊ नका तुम्ही. जे आश्वासन तुम्ही दिले तर कुठच्या आधारावर दिले होते आम्हाला? ते आश्वासन तर देऊ नका आम्हाला. प्रत्येक आम्ही ग्रामस्थ, आम्ही तसे मोठे हे हे नाही, पुढारी नाही, कोण नाही, पण आमच्या प्रत्येकाला ग्रामस्थांना फसू तरी नको. आणि मी विनंती करतो, मग ते खासदार असो, आमदार असू दे, कोणाही असू दे, की त्या लोकांनी कमीत कमी हा याचा विचार करावा. पाहिजे तर तुमचे प्रतिनिधी पाठवा, रस्त्याचे सर्वे करा, आज काय परिस्थिती आहे ती, आणि तुमच्या प्रतिनिधीमार्फत तुमच्या तुमचा फीडबॅक आहे ते फीडबॅक घ्या तुम्ही. आणि खरंच आम्हाला गरज आहे. आणि परत तुम्हाला विनंती करतो, मग तो कोणी असो, जिल्हा परिषद असो, तालुका असू दे किंवा राज्य असू दे, की प्रत्येक अधिकाऱ्याला किंवा प्रत्येक पॉलिटिकल लिडरला की त्यांच्याने आमची विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर इकडे लक्ष द्या. आता असे आहे, आज आमच्याकडे कुठच्या शहरातून बांधावून टॅक्सी टॅक्सी यायला तयार नाही, रिक्षा यायला तयार नाही, मोटरसायकल गोवा असल्यानंतर गोवा असल्यानंतर यायला तयार नाही. काय काय करायचं का? एक तर तुमची एस टी पण नाही या गावात, तुम्ही एवढा दुर्लक्ष या गावाकडे केला, पण एस टी पण नाही या गावाकडे. सकाळची मुलं पाच सहा पाच वाजता इथून फकीरपाट्यावर जातात, गोव्याच्या गाडीसाठी जातात. आज गोवा जवळ असल्या कारणाने आमचं काहीतरी चांगलं चालतंय नाही, पण महाराष्ट्राकडून आमच्याकडे काहीच अपेक्षा आमच्या पूर्ण झाली नाही. आमचं वाईट फोडण्यात वाईट वाटतं आम्हाला. तेव्हा विनंती आहे की तुम्ही इथं लक्ष द्या आणि आमच्या मागण्या पूर्ण करा. धन्यवाद.